कुरुंदवाड येथे आयोजित केलेल्या शैलेंद्र पाटील युवा फाउंडेशन व जनसेवा वधूवर सूचक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडलेल्या वधूवर परिचय मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. कुरुंदवाड येथे आयोजित केलेल्या शैलेंद्र पाटील युवा फाउंडेशन व जनसेवा वधूवर सूचक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडलेल्या वधूवर परिचय मेळाव्यास उत्स्फूर्तपणे युवक युवती तसेच त्यांचे पालक उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये एक लग्न सोहळा देखील संपन्न झाला. कार्यक्रमासाठी माननीय श्री चंद्रकांत मोरे सर, माननीय श्री बाबासाहेब सावकावे, माननीय श्री भीमराव पाटील, माननीय श्री विष्णुपंत माळी यांच्या मार्गदर्शनाखाली मेळावा पार पडला. तसेच माननीय श्री शाहीर आवळे यांनी मेळाव्यास मार्गदर्शन केले. माननीय श्री बी. बी. सूर्यवंशी सर यांनीही भेट दिली. शैलेंद्र पाटील युवा फाउंडेशनच्या वतीनं अध्यक्ष अवधूत बिरंजे, रणजित पाटील, अनिल लोहार, सर्जेराव लोहार, हजरत जमादार, हिरा माने व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. तरी जनसेवा वधूवर सूचक संस्था यांच्या वतीनं विलास शिर्टीकर, विशाल शेळके उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWS चॅनलसाठी कुरुंदवाडहून आलोक कडाळे.